आपल्या सानूला घेऊन चालले मी घरी आता. ही बघ आपली सानू चालते. सानू कुठे जायचं आहे?
तर मंडळी माझी खूप हालत झाली गेल्यानंतर, एवढी बेकार हालत झाली ना, काय बोलणार तुम्हाला, नाही सांगू शकत मी कॅमेऱ्याच्या समोर. बेकार हालत झाली. हे बघा, बघताय खूप गर्दी आहे वसई रोडला जनरल डब्यासाठी. यासाठी आम्ही आहे ना बोईसरला गेलो होतो. हे बघा खूप गर्दी होणार आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊ जाऊया. आहे आई आले आता, दरवेळीप्रमाणे आहे ना अंगावरून काढते सानूच्या.
निघत नाही वाटतं, सिमेंट भरलेलं आहे.
घरी न्या जायच्या अगोदर आहे ना असं हे सर्व काढते.
चालेल घरात. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आत्ता मी आले सानूला स्कूलमधून सोडून आणि आम्ही आज संध्याकाळी बसणार आहोत गावी जायला. आमच्या कोकणातल्या गावी आम्ही जाणार आहोत. आपला शिमगा आत्ता येणार आहे दोन दिवसांनी, तर आम्ही चाललोय शिमग्यासाठी गावाला सानूला घेऊन. तर आता मी पॅकिंग करायला सुरुवात करते. हे आपले सानूचे कपडे आहेत, इकडे माझे आणि तिच्या पप्पांचे आहेत. इकडे आम्ही गावासाठी काही घरासाठी वस्तू घेतल्यात, म्हणजे आपली जी पालखी वगैरे येते तर तेव्हा आपले पालखीसोबत खेळे वगैरे येतात, तर त्यांना चिवडा घेतला आहे. इथूनच घेऊन जाते मी दरवर्षी. आणि हा आहे घरामध्ये खाऊ घेतलाय. तर आता मी हे सगळं भरून घेते. ज्या खायच्या गोष्टी आहेत त्या एका बॅगेमध्ये ठेवते आणि कपडे वगैरे आहेत ते एका बॅगेमध्ये करून घेते. तर ह्या वर्षी आमची जी भावकी आहे तर ते आमच्या भावकीने टी शर्ट छापले, तर ती सुद्धा आम्हाला आता जाताना गावी घेऊन जायची. जेव्हा सानूचे पप्पा आणि सानू घालतील तेव्हा तुम्हाला पाहायला मिळतील. तर चपाती भाजी झाली आहे माझी आणि सगळे आवरावर सुद्धा झाले आणि मी आता तयार झाले सानूला घ्यायला जायला स्कूलमध्ये. आपली सानू साडेपाचला सुटणार आहे, तर आम्हाला घरी यायला सहा वाजतील आणि आल्यानंतर लगेच आम्हाला निघायचं आहे सहा सव्वा सहाला, कारण ह्यावेळी आम्ही ट्राय करतोय बोईसरला जायला, कारण वसईवरून खूप गर्दी असते. तर ते सुद्धा फर्स्ट शिपवरून लवकर घरी येणार आहेत, म्हणजे येतील एक पाच साडेपाचपर्यंत येतील. आणि मग आम्ही झालंच जेवढं शक्य होईल लवकर झालंच तर आम्ही बोईसरला जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर आता मी जाते सानूला घ्यायला. आपल्या सानूला घेऊन चालले मी घरी आता. ही बघ आपली सानू चालते. सानू कुठे जायचं आहे? <laughs> तर आता आम्ही जातो घरी आणि फटाफट आम्हाला निघायला लागणार आहे. आपली ट्रेन आहे सात वाजता, तर आम्हाला लगेच घरी जाऊन आता निघावं लागेल. तर निघतो आता आम्ही घरी जायला.
मंडळी आम्ही निघालोय आणि सानूच्या मम्मीचा थोडा जरा लेट आल्यामुळे आहे ना मूड ऑफ झाला आहे. बघा चेहरा बघा बघा. सानू खूप खुश आहे आपली. हा ना सानू, शिमग्याला जायला इकडे पर व्यवस्था कर. हाय इकडे हाय. आम्ही चाललो गावी. यस येस, हे बघा, बघूया सानूच्या मम्मीचा चेहरा होईल नॉर्मली, थोडा वेळ लागेल.
काढून ठेवा, इथून उतरून जाय ना.
तर मंडळी माझी खूप हालत झाली गेल्यानंतर, एवढी बेकार हालत झाली ना काय बोलणार तुम्हाला, नाही सांगू शकत मी कॅमेऱ्याच्या समोर. बेकार हालत झाली. तर मंडळी आम्ही आहे ना आता विरार स्टेशनला पोचलो आहे आणि आम्ही चाललो आहे बोईसरला, कारण आम्ही रिटर्न मारतो आहे गाडी, वसईला जात नाही आहे. आणि सानू बघा खूप खुश आहे गावी जायला आणि सानूच्या मम्मी तर अति खुश आहे हे बघा. आणि गर्दी आहे बघा पूर्ण विरार स्टेशनवरती. संध्याकाळचे वाजले सात आणि खूप गर्दी आहे. विरार स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर चारला वलसाड मेमो आलेले आहे. हे बघा, यामध्ये गा गर्दी कमी आहे. तर मंडळी बघता तुम्ही वलसाड गाडीला आम्ही बसलो आहे ट्रेनला आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. सफाले ओके.
सपाये आपण
<laughs> आम्ही बघा हे बघा सफालेला आलो. तर मंडळी आम्ही विरारवरून बोईसरला उतरलो आहे, कारण तसं आहे की वसईला आहे ना खूप गर्दी असणार आहे, त्यामुळे आहे ना आम्ही विरारवरून रिटर्न मारलं आहे बोईसरला. बोईसरचा स्टॉप आहे, नागरकोइल एक्सप्रेस पकडतोय आम्ही आणि थोड्या वेळाने आता नागरकोइल एक्सप्रेस येणार आहे एक वीस ते पंचवीस मिनिटाने.
बोईसरला
तर आता तुम्हाला हा प्रवास पाहायला मिळेल बोईसर टू रत्नागिरी.
बोईसर टू रत्नागिरी. रत्नागिरी.
या टायमिंगला आहे ना जास्त आपल्याकडं सामान नाही आहे. दोन बॅग आहेत, एक हँडबॅग आहे आणि सानूची दर टायमिंगची एक नॉर्मली अशी बॅग घेतली आहे. बघा दाखवते तुम्हाला ती. आणि अशा पद्धतीने आम्ही वेट करतो आहे ट्रेनचा, थोड्या वेळाने येणार आहे. वसई रोडपेक्षा कम्फर्टेबल आहे का वाटते का आता ट्रेन आल्यानंतर?
हा गर्दी तर दिसत नाहीये बघ.
ट्रेन आल्यानंतर आपल्याला कळेल.
ट्रेन आल्यानंतर समजेल, पण सीझनला तुम्ही गेलात तर आपल्याला माहिती आहे, दादर असो, वसई असू दे किंवा पनवेल असू दे, गर्दी खूप असते. म्हणून तर तेवढी काही माणसं दिसत नाही. आता बघूया.
अचानक आणि भयानक प्लॅन झाला ना आपला.
हम्म अचानकच झाला तो प्लॅन.
हो, ट्रेन आपल्या आता प्लॅटफॉर्मला लागले आहे, नागरकोइल एक्सप्रेस. आता पोहोचलो आहे वसई रोड स्टेशनला आणि बघूया कितपत गर्दी आहे. हे बघा, बघताय खूप गर्दी आहे वसई रोडला जनरल डब्यासाठी. यासाठी आम्ही आहे ना बोईसरला गेलो होतो. हे बघा, खूप गर्दी होणार आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊ जाऊया, चढणारे पण असणार आहे स्लीपरला. वसई रोड, वसईला गाडी आले आहे आणि सर्वजण आहे ना आपापले सीट शोधतायत. हे बघा, बऱ्यापैकी आहे ना वसईला गाडी भरले. इकडे पण बघताय तुम्ही पुढे खूप गर्दी आहे. तर आम्ही पोचलोय रत्नागिरी स्टेशनला. सकाळचे वाजले सव्वा पाच आणि आम्ही
आणि गाडी आपली खूप टायमिंगवर आलेली हो ना बाबू. आता सानू आपली वाट बघते गावच्या बसची, कधी एकदा गावची बस येते आणि मी घरी जाते.
तर आता बस स्टॉपला निघतोय जायला. आणि आपली पाठीमागे गाडी पण बघताय तुम्ही, चाललंय गोव्याच्या दिशेने.
चालू झाली आहे.
आलोय आपल्या रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर आणि आपल्याकडे आहे ना बांधकाम चालू आहे वाटतं इकडे, कन्स्ट्रक्शन पूर्ण पत्रे वगैरे नाही लावले इकडे. हे बघा पूर्ण स्टेशनच्या समोर. आता पोचलोय कुंवरबाव रेल्वे स्टेशनला आणि तुम्ही पुढे समोर बघताय आपापल्या गावी जाण्यासाठी आहे ना पब्लिक वाट बघते आपल्या एस टी बसची. आणि
शिमगा आणि गणपतीमध्ये अशीच सेम गर्दी असते, खूपच गर्दी आहे.
सेम गाडी आणि वाट बघत असतात. आणि मेन काय असतं इकडे आहे ना आल्यानंतर टायमिंगवरती गाड्या नसतात, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो पॅसेंजरना.
प्रॉब्लेम म्हणजे खूप वेळ ॲक्च्युली थांबावं लागतं.
हां बघा खूप गर्दी आहे बसची वाट बघण्यासाठी, खूप गर्दी झाली आहे आता.
आपल्याला पण अजून थांबावं लागेल एक पाऊण तास, अर्धा पाऊण तास.
हम्म. सानू पण आपली वेट करते. सानूची मस्त झोप झाली पूर्ण व्यवस्थित आहे ना सानू रात्री?
ह्यावेळी शिमगा होता पण प्रवास झाला बऱ्यापैकी ना.
हम्म.
तर मंडळी, आम्ही आता आहोत नरबे फाट्यावरती आणि आमच्या गाडीची वाट बघतोय. ॲक्च्युली खूप लेट झाला होता, तर आम्ही रत्नागिरीतून नरबे फाट्यापर्यंत आलो, कारण आमच्या गावामध्ये जाण्यासाठी सकाळची एकच बस असते ना सात वाजताची, पण ती काय आज आली नाही. तिकडेच आम्हाला आठ वाजले, तर आम्ही त्यासाठी दुसरी इथे बस पकडून आलोय नरबे फाट्यापर्यंत. आणि आता बघूया, थोडा वेळ वाट बघतो, नाहीतर आम्हाला रिक्षा करून मग घरी जावं लागेल. आणि आपली सानू खूप बोरिंग झाली आहे. सानू. <laughs> तर ही आपली नरबेतली घाणेकरवाडी आहे आणि हे मंदिर आहे समोर. आणि आम्ही आता रिक्षातून चाललोय घरी, कारण बसची बराच वेळा वाट बघितली पण बस काही आली नाही, तर चाललोय रिक्षाने आता.
सकाळचा टाइम आहे आणि समोर नदी आहे खाली, त्यामधून धुकं निघालंय सकाळचं. बघा एकदम भारी वाटतं.
आणि आज वातावरण जरा गावी दमटच आहे, ऊन नाहीये ना.
हम्म हम्म. इकडे काजू पण जमवत आहेत. हे बघा सर्व महिला, काजू सीझन आहे त्यामुळे तुम्हाला दिसत असतील काजूची बोंड वगैरे आहे ना, काजू लागले आहेत त्या बघा अशा. हम्म.
ऊन दिसेल आपल्याला
या सर्व वेंगुर्ला काजू आहेत लागलेल्या.
है ना.
हे बघा अशा घाडाने लागतात, छान असं मस्त. आणि आता पोचतोय नदीजवळ. पूल आपला झालेला आहे, पुलाचं काम
गेल्या वेळी जेव्हा क्रिसमसच्या सुट्टीमध्ये आलो होतो तेव्हा पुलाचं काम आपलं चालू होतं आणि आता पूर्ण झालंय.
हम्म, पुलाचं काम झालं पूर्ण. हे बघा आता टेन्शन नाही ना, मस्त केलंय ना काम, छान झालंय पुलाचं काम.
हा,
फक्त आता रस्ता बाकी आहे, तो लवकर लवकर झाला पाहिजे. तुम्हाला दिसत असेल पूर्ण मोबाईल आहे ना हलतोय, कारण रस्ताच खराब आहे. जवळजवळ पोचतोय आता आपल्या गावामध्ये एंट्री करतोय. आणि माहोल बघा पूर्ण आहे ना असे मलबट आहे, म्हणजे
ऊन नाहीये एकदम शांत.
नऊ वाजलेत आताशे सकाळचे, थोडेसे आहे ना मलबट आहे.
हे मानकरी बाबा निघाले कामावरती, है ना?
हो.
आंबेकडे जात आहे. आता आम्ही उतरतोय.
चला.
या सानू बघ आपले निघाले चालत. तिला माहिती आहे कोस साईडला काढते.
एक लाकडं बिकडं गोळा करायला लागली.
नाही, ती साईडला काढते,
अच्छा,
हाक मारते.
मोठ्याने आवाज दे,
सानू हाक मारते.
आवाज दे मोठ्याने.
आहे आई आले आता. दरवेळीप्रमाणे ना अंगावरून काढते सानूच्या.
निघत नाही वाटतं, सिमेंट भरले नाही.
हम्म. घरी न्या जायच्या अगोदर आहे ना असं हे सर्व काढते.
चाल ये घरात चाल. <laughs> हे नाही
सानू निघाले आतमध्ये.
फलाचा कलर गेला वाटतं.
आणि इकडे सारवण केला नाही पूर्ण.
आज तिमता आहेत आमची, उद्या शिमगा आहे ना, मग आज तिमता आहे.
हम्म. शिमगा. हम्म.
आईने सारवण पण केलंय सगळं मस्त.
हा, पूर्ण सारवण केलंय.
ताई
आणि आले आले इकडे सर्वांची विचारपूस करते सानू.
बस आलीच नाही. बरं ना,
ते बघ हाक मारते, नंतर येते मग. हा, आता एंट्री करतोय घरामध्ये आणि तुम्हाला नंतर भेटतो थोड्या वेळाने.
फ्रेश वगैरे होऊन. तर आम्ही घरी आलो. आता ह्यांची आंघोळ वगैरे झाले, आईने सारवण वगैरे सगळं करून ठेवलं होतं, तर देवपूजा करून घेत आहेत. आज आमची तिमता आहे शिमग्याची. आणि सानूच्या इकडं खूप आज गडबड चालले, आईसोबत खूप हे करते, मला बिस्किट दे, दूध दे, सगळं चालू झालंय सानूचं. ती नाश्ता करते बसून. तर मंडळी आम्ही घरी आलो नऊ वाजता. त्यानंतर मग थोडं यायला आम्हाला उशीरच झाला ह्यावेळी. मग आल्यानंतर आंघोळ्या वगैरे फ्रेश वगैरे झालो आणि देवपूजा वगैरे केले, चहा नाश्ता झाला बघा यांचा इकडे.
चहा घेतोय आता, चहा प्यायला या गावची.
आणि आपली आई आणि सोनू आहे ना, आई आता काजूला पाणी घालायला गेले, म्हणजे तशी दुपारच झाले, दहा वाजलेत. पण आता गावाला आज दोन तीन दिवस मलबट आहे, तर बोलली सकाळचं जाऊन येते आणि आज देवपूजा झाली तर संध्याकाळी निवेद पण आपला असणार आहे. तर मग हे बोलले की आईला काजू पण घेऊन ये, म्हणजे संध्याकाळला निवेदाला काजूची भाजी करता येईल. आणि सानू आईसोबत गेले आत्तेकडे वरती, आत्तेच्या घरी.
ते आल्यापासून आते आते करत होते. मला आत्याकडे जायचं आहे.
आल्यापासून हां आल्यापासूनच करत होती. आंघोळीच्या आधीपासूनच मला आत्तीकडे जायचं, आत्तीकडे जायचं. तर आई तिला तिथे सोडणार आहे आणि पुढे काजूला जातील. आणि मी आता घरातलं जे जेवण आहे ते करून घेणार आहे. दु- आजच्या जेवणामध्ये स- आज तर स- साधंच करणार आहोत. संध्याकाळी तिमटा आहे तर नैवेद्य पण असेल आणि काहीतरी तिखट पण जेवण असेल, तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर लवकरच भेटतो पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.
Bye bye.